C Marathi चर्चाही होणारच.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ इथं क्रांती दिन व संस्कृत दिन उत्साहात संप संपन्न झाला आहे. मुख्याध्यापक सी जी तेरदाळे अध्यक्षस्थानी होते. वक्ते Suraj Patil, S K Patil, V C Kumbhojkar, V M Khot यांची प्रमुख उपस्थिती होते. यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते थोर जहाल क्रांतिकारक भगतसिंग यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सई मोरे, साक्षी हिरोळे यांनी मनोगत व्यक्त केलं. अध्यापक सूरज पाटील म्हणाले, संस्कृत ही भाषा अनेक भाषांची जननी आहे. विद्यार्थ्यांच्या मनावर चांगले संस्कार करण्यासाठी या भाषेचा उपयोग होऊ शकतो. या भाषेमध्ये सूत्र व श्लोक यांचं अनुकरण केल्यास विद्यार्थ्यांना जीवनात चांगल्या प्रकारची ज्ञानप्राप्ती होऊ शकते. एक सुदृढ भाषा म्हणून संस्कृत भाषेची लिलिया अपरंपार आहे. मुख्याध्यापक श्री तेरदाळे म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व काळात भारत हा एक संपन्न देश होता. मात्र व्यापारीकरण करण्यासाठी इंग्रजांनी कूट कारस्थान करत भारताचे अनेक प्रकारचं शोषण केलं. त्याचा प्रतिकार करण्यासाठी नऊ ऑगस्ट रोजी गवलिया टँक इथं इंग्रजांच्या विरोधात स्वातंत्र्याची ठिणगी उडाली. याचं नेतृत्व मवाळ गटाचे नेते महात्मा गांधी यांनी केलं. यावेळी अनेक क्रांतिकारक छोडो भारत आंदोलनात शहीद झाले. या क्रांतिकारकांचा आदर्श घेण्यासाठी नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक पी बी शेट्टी यांनी केलं. सूत्रसंचालन अध्यापक जितेंद्र आणुजे यांनी केलं. आभार किरण जुगळे यांनी मानले. सी मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.
दिवस संस्कृत दिन म्हणून घोषित करण्यात आलेला होता. तेव्हापासून आजपर्यंत या भाषेचं संरक्षण संवर्धन करण्यासाठी आपण सर्वजण संस्कृत दिन अतिशय उत्साहाने साजरा करतो. प्रिय विद्यार्थी मित्र, जगामध्ये सर्वात प्राचीन भाषा कोणती असेल तर भारतामध्ये जन्मलेली, भारतामध्ये निर्माण झालेली भाषा म्हणजे संस्कृत भाषा ही आहे. आपणा सर्वांना अभिमान वाटायला पाहिजे की आपण ज्या देशामध्ये जन्मलेलो आहोत त्या भाषे त्या देशातील एक अशी भाषा आहे जी भाषा सर्व जगामध्ये असणाऱ्या भाषेंची जननी आहे.